muktainagar या हाय व्होल्टेज अशा मतदारसंघातून खडसेंचा हा खरं तर मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी शिंदे गटाचं पारडं यावेळी जड दिसतंय. त्यामुळे संभाव्य आमदार कोण आहेत, कुणात लढत झाली होती, रोहिणी खडसेंचं नेमकं काय होत आहे पाहूयात.
अगदी muktainagar मतदारसंघ या ठिकाणी हाय व्होल्टेज असा हा मतदारसंघ आणि त्याच मुक्ताईनगरमध्ये आपण बघतोय जो eknath khadse यांचा गड मानला जायचा त्या मुक्ताईनगरमध्ये संभाव्य आमदार म्हणून chandrakant patil पुन्हा एकदा आपला हा गड काबीज करणार असल्याचं दिसतंय. शिंदे गटाकडून त्यांनी निवडणूक लढवली होती, तर rohini khadse Rashtrawadi Sharad Pawar या पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात होत्या आणि rohini khadse आता आपण बघतोय की इथं पराभूत होऊ शकतात अशी शक्यता आहे. यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची बातमी मुक्ताईनगरमधून आपण बघतोय, chandrakant patil दुसऱ्यांदा इथं आमदार होऊ शकतात असं दिसतंय. तर rohini khadse या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा देखील आहेत आणि त्यांना मात्र इथं पराभवाला सामोरं जावं लागू शकतं. या मतदारसंघामध्ये उमेदवारांपेक्षा eknath khadse यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, परंतु आपण बघतोय मुक्ताईनगरच्या जनतेनं रोहिणी खडसेंना पुन्हा एकदा नाकारत संभाव्य आमदार म्हणून chandrakant patil यांचं नाव फायनल केलं असं सध्या तरी दिसतंय.
तर शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत त्यांना संभाव्य आमदार होणं ही बातमी समोर येणं यासाठी पण महत्त्वाचं आहे, कारण की एकनाथ खडसेंनी असं भावनिक आवाहन सुद्धा केलं होतं की ही माझी शेवटची निवडणूक असणार आहे, पुढची निवडणूक मी पाहतो न पाहतो. त्यामुळे रोहिणी खडसेला बहुमतानं विजयी करा असं आवाहन केलं होतं, परंतु अगदीच ते उलटा निकाल आपल्याला दिसतोय की शिंदे गटाचे chandrakant patil या ठिकाणी संभाव्य आमदार आम्ही म्हणतोय ते म्हणून ते पुढे येत आहेत. नेमके याची काय कारण आहेत आमच्या प्रतिनिधींकडून जाणून घेऊया. थेट जाऊयात मुक्ताईनगरात.
muktainagar Vidhansabha मतदारसंघ हा चर्चेचा विषय आहे, कारण की muktainagar हे एकनाथराव खडसेचा बालकिल्ला या ठिकाणी मानला जातो. मात्र या ठिकाणी विद्यमान आमदार chandrakant patil शिंदेगटाचे आणि त्यांच्या विरोधात एकनाथराव खडसे यांची कन्या rohini khadse या ठिकाणी निवडणूक लढत आहे. या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात निधी आणल्याचा आणि काम केल्याचा दावा विद्यमान आमदार जे आहे chandrakant patil शिंदेगटाचे त्यांनी केलेला आहे. त्यामुळे विकास या ठिकाणी झाला आहे, त्यामुळे मी विजयी होईल असा त्यांनी दावा केला होता. त्याचप्रमाणे rohini khadse जे आहे त्यांनी सुद्धा या मतदारसंघात फार मोठी जोर या ठिकाणी लावला होता. एकनाथराव खडसेंनी सुद्धा या मतदारसंघात ठाण मांडून होते, कारण की मुलीसाठी त्यांनी फार मोठ्या प्रमाणात प्रचार या ठिकाणी केला होता. मात्र या ठिकाणी विद्यमान आमदार जे आहे chandrakant patil हे विजय होण्याची संभावना या ठिकाणी व्यक्त केली जात आहे, कारण की chandrakant patil हे प्रत्येक घरापर्यंत पोहोचले असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. प्रत्येक मतदारसंघात त्यांनी आपलं काम केल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. त्यामुळे chandrakant patil जे muktainagar Vidhansabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार होते शिंदेगटाचे, तेच या ठिकाणी विजय होण्याची संभावना या ठिकाणी वर्तवली जाते आहे.